यज्ञ वैज्ञानिक आहे कि धार्मिक? यज्ञ का केली जाते? यज्ञ म्हणजे काय? नमस्कार मित्रांनो, welcome to laxmiputravlogs. मित्रांनो, आजच्या motivational व्हिडिओमध्ये आपलं स्वागत आहे. मित्रांनो, जागतिक शांतीचे ठिकाण यानी की वर्ल्ड पीस सेंटर आहे शिवपुरी, तालुका अक्कलकोट, जिल्हा सोलापूर. मित्रांनो, मी आज भेटणार आहे आपल्या गुरुवार्याला. गुरुवार यज्ञ म्हणजे काय, यज्ञाचे प्रकार काय आणि यज्ञाचे महत्व काय आज आपल्याला पटवून सांगणार आहे. तर व्हिडिओ नक्की शेवटपर्यंत पहा मित्रांनो.
ही शिवपुरी ही यज्ञभूमी आहे. स्वामी ज्या कार्यासाठी अक्कलकोटला आले होते त्याची पूर्तता ही इथनं झालेली आहे.
ओके. ओके.
हा, आणि स्वामी आले होते यज्ञसंस्थेचं रिजनरेशन, पुनरुज्जीवन करण्यासाठी. आणि यज्ञसंस्था ही आम्हाला पूर्वापार आमच्या आम्हाला दिली एका परमेश्वराकडे, परमपिता परमेश्वराने.
बरोबर.
त्याचा हेतू आहे वातावरणाची शुद्धी.
ओके.
वातावरण ही सगळ्या सजीवांची अत्यंत निकडीची मूळ गरज.
बरोबर.
श्वास घेतल्याशिवाय कोणी जगू शकत नाही.
बरोबर.
आणि आज सर्वात प्रदूषित आहे ते वातावरण आहे.
बरोबर.
आणि ही परिस्थिती येणार आहे ह्याची कल्पना स्वामींना होती, कारण ते परमेश्वरी अवतार होते, त्रिकालज्ञानी होते, भूत भविष्य वर्तमान त्यांना परफेक्ट माहिती होतं.
ओके. बरोबर.
आणि त्याच ह्याच्यातनं त्यांनी ही एक परंपरा इथे अक्कलकोटमध्ये तयार केली.
हां.
त्या परंपरेतले चौथे म्हणजे स्वामी, स्वामींच्या नंतर बाळप्पा महाराज, बाळप्पांच्या नंतर गंगाधर महाराज आणि त्याच्यानंतर गजानन महाराज अक्कलकोटचे, शेगावचे वेगळे, अक्कलकोटचे, ज्यांना कल्की अवतार म्हणून पण म्हटलं गेलेलं आहे, असे गजानन महाराज यांनी ही भूमी बसवली.
ओके ओके. हां. ओके. बरोबर. ओ हां. बरोबर. राईट.
ही यज्ञभूमी आहे. यज्ञसंस्थेचं पुनर्जीवन आणि जगभर प्रचार प्रसार हा इथनं चालू आहे.
ओके.
असं अशी ही आहे. हे जे आहेत हे स्वामींचे, गजानन महाराजांचे वडील शिवानंद स्वामी, शिवांचा अवतार म्हणून त्यांची आहे.
ओके. ओके.
ऍक्च्युली ह्यांच्या वडिलांनी, शिवांच्या वडिलांनी, यांचं ऍक्च्युली मूळ नाव लक्ष्मण आहे.
हां. ओके.
मध्य प्रदेश मधलं हे सगळं घराणं आहे.
हां.
म्हणजे आज छत्तीसगड, त्यावेळेला मध्य प्रदेश होळकर संस्थान, तिथले सरदार मंडळी ही आहे.
ओके. हां.
सह्याऐंशी गावांची त्यांना जहागीरदारी होती, राजेसाहेब पदवी वगैरे होती यांच्या घराण्याला, असं हे आहे.
ओके ओके. ओके. बरोबर. हं.
तर हे त्यांचे वडील उत्तम आयुर्वेद आयुर्वेदाचार्य होते, उत्तम ज्योतिषाचार्य होते.
ओके.
घरची श्रीमंती तर होतीच होती.
बरोबर.
असं असूनही नेहमी शिवपूजेत रंगलेले असायचे.
Okay okay. हां.
आणि ती शिवपूजा बघून एका संतांनी त्यांना सांगितलं की तुमच्या शिवपूजेवरती शिव प्रसन्न आहेत आणि ते तुमच्या पुढे जन्म घेतील. आणि ह्यांचा जन्म झाला.
बरोबर. ओके.
ह्यांच्या आजूबाजूला साप फिरत असायचे. श्वासोश्वासाबरोबर ओंकाराचा नाद ऐकायला यायचा.
हो हो.
रात्री आपण झोपेत जो दीर्घ श्वास चालतो त्याच्यामध्ये ओम नमः शिवायचा जप ऐकायला यायचा.
हां हां. ओके.
ह्यांना नादब्रह्माचा उपासक म्हटलं जातं. ह्याच्या आधीचे नादब्रह्माचे उपासक म्हणजे परशुरामांचे वडील जमदग्नी ऋषी, तेही शिवांचाच अवतार होते.
ओके. बरोबर.
ह्यांचे आम्हाला कुठे जायचं असलं यायचं असलं तर आमची एक सहज आमच्या मना तोंडातून निघतं, माझी गाडी कुठे आहे किंवा मला रिक्षा बघ, मला टॅक्सी बघ, तसं हे माझा नंदी कुठे आहे म्हणून पटकन प्रश्न विचारायला इतकं हे होतं.
हां. बरोबर. हं, हं.
इथे खाली त्यांची संजीवन समाधी आहे.
ओके.
ही यांची संजीवन समाधी आहे शिवानंद स्वामींची.
ओके. हम्म.
हे शिवांचा अवतार असल्यामुळे मग ती शिव आणि हे आहे.
हां.
एक्झॅक्टली जे बाकी पुढे जी देवतांची जी पोझिशन आहे हे जर आपण बघायला गेलं तर ज्या वेळेला
बरोबर. हां.
जमदग्नींचा अंत्यसंस्कार झाला जो दत्तात्रयांनी केला होता, त्यावेळेला जी सर्व देवतांना स्थान होतं तसं स्थान हे इथे सगळं आहे.
ओके. हम्म, हम्म. हम्म, हम्म. ओके.
त्या रेणुका माता आहेत ज्या सती गेल्या, नंतर मग दत्तात्रय होते, गणपती होते आणि परशुराम ह्या इथे हे परशुराम खाली परशु आहे त्यांच्या हातात.
हां, हां, हां. ओके. ओके. हां. ओके. हां, भगवान परशुराम.
येस, म्हणजे जमदग्नींचे चिरंजीव पुत्र असं हे फॅक्ट आहे.
ओके, ओके.
हे एकोणीसशे चोपन्न साली त्यांना त्यांनी समाधी घेतली आहे आणि त्याच्या एक वर्षाआधी त्यांनी ह्यांनी ही जागा दाखवून दिली होती.
ओके, फॅक्ट. ओके. हां. हां. ओके.
पुढच्या वर्षी ह्या दिवशी इथे इतक्या स्पष्टपणे सगळ्या कल्पना दिल्या असं आहे.
ओके.
हे जे शिवलिंग आहे हे शिवलिंग
हम्म. ओके.
गजानन महाराज म्हणजे शिवानंदांचे पुत्र ज्यांनी ही भूमी वसवली त्यांनी एक तर यज्ञसंस्थेचं पुनर्जीवन करून दिलं.
ओके. हां, हां. ओके.
एकोणीसशे चव्वेचाळीस साली सोमय अग्निहोत्र हा मूळ यज्ञ नित्य यज्ञ आपल्याला जगाला दिला.
हम्म. ओके. हां, हां. ओके.
आणि त्याच्यानंतर
हम्म.
एकोणीसशे एकोणसत्तर साली सोमयाग केला, जो बुद्धांनी यज्ञसंस्था बंद केल्यानंतर अडीच हजार वर्षांनी झालेला संपूर्णपणे वेद प्रणित सोमयाग, ज्याचं त्याची आठवण म्हणून हे शिवलिंग स्थापलं आहे.
बरोबर. हां. बरोबर. ओके.
आणि त्या सोमयागाला फकीराच्या वेशामध्ये काशी विश्वेश्वर हजेरी लावले.
हम्म. हम्म. ओके.
हम काशी से आए हैं, अहम काशी तो आगता, असं महाराजांच्या समोर उभं राहून दोन वाक्य उच्चारून आपला अल्प परिचय दिला आणि पुढे प्रश्न विचारला की आम्ही आज स्थान दिले का?
हां. ओके. हां.
महाराजांनी दोन भक्त त्यांच्याबरोबर दिले, त्या भक्तांना आपले सगळे शिवपुरी यांना दाखवा आणि यांना कुठे स्थान लावायची ती व्यवस्था करून द्या.
बरोबर. बरोबर.
संपूर्ण शिवपुरी फिरता फिरता अचानक अंतर्धान झाले.
ओके.
त्यांची आठवण म्हणून त्यांनी जे दिलेलं ते शिवलिंग आहे त्या पाठीमागे जे छोटंसं चॉकलेटी दिसतंय परशुरामांच्या मूर्तीच्या बाजूला त्या कोनाड्यामध्ये, हे त्यांचा आठवण आहे.
हां. ओके. हां, हां, हां.
ही त्यांची अशी आपली ही शिवपुरी आहे.
ओके. ओके.
ही शिवांची भूमी आहे आणि यज्ञ संस्थेचं पुनर्जीवन इथनं झालेलं यज्ञ भूमी असे हे आहे.
ओके, ओके. ओके.
या जो आपल्याकडे हवन वगैरे सतत चालू असतं, रोज दिवसातून पाच वेळा व्याहृती होम होतो, मंगल हवन ज्याला म्हणतात ते.
ओके. हम्म, हम्म. ओके.
नंतर मग हे मृत्युंजय मंत्राने हवन चालू आहे.
ओके.
एक सकाळी दहा ते अकरा आणि संध्याकाळी चार ते अग्निहोत्र म्हणजे सूर्यास्ताच्या वेळेपर्यंत असं हे चालू असतं.
हां. ओके.
यज्ञाचे बरेच प्रकार, मूळ यज्ञ अग्निहोत्र आणि मग त्रेतायुगामध्ये त्याचे जे विस्तार झाले ज्याला त्रेताग्नी विस्तार म्हणून गेलं म्हटलं, जे आपण इतिहासात वगैरे आपण आपण वाचले, पुत्रकामेष्टी यज्ञ, राजसूय यज्ञ, अश्वमेध यज्ञ किंवा नवचंडी शतचंडी याग, गणेश याग वगैरे, हे ह्या मूळ यज्ञ जो अग्नी होता, जो सूर्योदय सूर्यास्ताला केला जाईल, त्याचे हे सगळे विस्तार आहे असं आहे.
ओके. हां, हां. ओके. हां. हो, वाचलेलं आहे. हां. बरोबर. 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 हम्म. हो. तर मित्रांनो, यज्ञ वैज्ञानिक आहे की धार्मिक, यज्ञ का केले जाते आणि यज्ञ म्हणजे काय, मित्रांनो हे सविस्तर तुम्हाला माहिती झाले असेल. आणि जर व्हिडिओ आवडल्यास नक्कीच लाईक आणि subscribe करा. धन्यवाद मित्रांनो.